नमस्कार, मी अश्विनी, Marathi special kitchenमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला नाश्त्याचा एक छान असा प्रकार दाखवणार आहे. तर शिळ्या चपाती भाजीपासून मी हा नाश्ता तुम्हाला दाखवणार आहे. तर माझ्याकडे इथे सकाळच्या 2 चपात्या शिल्लक होत्या, त्याचबरोबर थोडीशी वाटीभर भाजी शिल्लक होती. संध्याकाळच्या वेळेला भूक तर खूप लागलेली, पण चपाती भाजी खायची नव्हती. मग ही आता चपाती भाजी वाया जाऊ नये म्हणून मी याचा एक नाश्त्याचा प्रकार बनवला आहे, तर तो मी तुमच्याशी शेअर करते. तर इथे मी तवा तापत ठेवलेला आहे. आता एका प्लेटमध्ये मी यातील एक चपाती घेते. आता या भाजीमधील 2 चमचे भाजी मी या चपातीवर घेणार आहे आणि ही 2 चमचे भाजी मी संपूर्ण चपातीला लावून घेणार आहे. इथे ही बटाट्याची भाजी आहे, तिखट बटाट्याची भाजी. तर ही संपूर्ण चपातीला मी अशा प्रकारे चमच्याने प्रेस करत संपूर्ण चपातीला दाबून अशी लावून घेणार आहे. तुमच्याकडे कोणतीही भाजी शिल्लक असेल, फ्लॉवरची, कोबीची किंवा पिवळ्या बटाट्याची, गवारीची, कोणत्याही प्रकारची सुकी भाजी असेल तर ती सुद्धा तुम्ही या चपातीला अशाच पद्धतीने लावून घेऊ शकता. यामुळे काय होईल की आपली जी शिळी चपाती किंवा भाजी आहे ती सुद्धा संपली जाईल आणि आपल्याला पोटभरीचा असा नाश्तासुद्धा मिळेल. म्हणजेच आपल्याला घरचा असा हेल्दी आणि पौष्टिक नाश्ता मिळेल, त्याचबरोबर आपली चपाती भाजीसुद्धा वाया जाणार नाही. तर अशा पद्धतीने मी संपूर्ण चपातीला ही भाजी लावून घेतलेली आहे. आता या चपाती भाजीवरती आपल्याला थोडंसं अजून काही वस्तू टाकायच्या आहेत, जेणेकरून या चपाती भाजीला खूप छान टेस्ट येईल. तर त्यासाठी मी ते बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, त्याचबरोबर बारीक टॅमॅटो चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे कांदा टॅमॅटो थोडं थोडं आपल्याला यावरती असं टाकून घ्यायचं आहे. जसं आपण पिझ्झावरती काही भाज्या टाकतो तशाच आपल्याला, किंवा उत्तप्प्यावरती भाज्या टाकतो तशाच प्रकारे आपल्याला यावरती भाज्या घालून घ्यायच्या आहेत. तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही कोणत्याही भाज्यांचा वापर करू शकता, जसं की कोबी, सिमला मिरची, मक्याचे दाणे, अशा कोणत्याही भाज्या इथे तुम्ही वापरू शकता. तर आता यावरती मी थोडासा चाट मसाला घालून घेतलेला आहे, म्हणजे खूप छान टेस्ट येईल. आणि आपली तयार झालेली आहे मस्त अशी संपूर्ण चपातीची प्रोसेस. तर आता तवा तापलेला आहे, यावरती 2 चमचे तेल घालून घेते. जर पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या अंदाजाने आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचे आहे. आणि ही आपण तयार केलेली जी चपाती आहे ती या तव्यावरती घालून घ्यायची आहे. आणि आपल्याला ही चपाती एकाच साईडनं भाजून घ्यायची आहे, कारण की दुसऱ्या साईडला आपण संपूर्ण याला भाजी आणि थोड्याशा भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला ही चपाती एकाच बाजूने भाजून घ्यायची आहे. आता गॅस हा मीडियम टू फास्ट ठेवायचा आहे. तुमच्या अंदाजाने तुम्ही कमी जास्त इथे गॅस करू शकता, पण इथे मी मीडियम गॅसवरती ही चपाती पूर्णपणे भाजून घेणार आहे.
अगदी फक्त 2 ते 3 मिनटं लागतात. तर याच्यावरती जी भाज्या घातलेल्या आहेत त्या मी थोड्याशा अशा प्रेस करून घेते, जेणेकरून निघू नये. आणि तोपर्यंत चपातीसुद्धा खालून छान अशी खरपूस भाजली जाते. तर ही जी चपाती आहे ती तव्यावरती असताना थोडीशी मऊसरच वाटते आपल्याला, पण ज्या वेळेला आपण प्लेटमध्ये काढतो ती चपाती, त्याची वाफ थोडीशी निघून जाते, त्यावेळेला ही चपाती छान कुरकुरीत तयार होते. तर ही चपाती तयार झालेली आहे, ती आपण काढून घेऊया.
तुम्ही पाहू
होऊ शकता चपाती थोडीशी आपल्याला अशी मऊसर वाटते, पण ज्या वेळेला आपण प्लेटमध्ये आता काढली, त्याची वाफ थोडीशी निघाली की ही चपाती छान कुरकुरीत होईल. तर आता गरम असतानाच चपातीला अशा प्रकारे मी उलथण्याने कट मारून घेते. तुम्ही सुरीचा सुद्धा इथे वापर करू शकता. तर ही तयार झालेली चपाती खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला जरूर कळवा की तुम्ही पण अशाच पद्धतीने शिळ्या चपातीचा नाश्ता करता का, हे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ भरपूर शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. तर आता ही चपाती मी तुम्हाला दाखवते. तर याच्यावर आपण घातलेलं सर्व साहित्य एकदम व्यवस्थित सेट झालेलं आहे. तर आता हे मी तुम्हाला खाऊन दाखवते की ती छान कुरकुरीत हा आपला नाश्ता तयार झालेला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.